तर विद्यार्थ्यांना इकडे स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. रोजच्यासारखीच अतिशय स्पेशल असलेले विद्यार्थ्यांना बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी जी के क्वेश्चन्स कव्हर करणार आहोत, संभाव्य क्वेश्चन्स कव्हर करणार आहोत. त्या कारणास्तव सर्वांनी या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच सर्वांसाठी विद्यार्थ्यांना चारशे सत्तर पेजेसची एक काय केलेली आहे आपण पी डी एफ तयार केलेली आहे. ही P D F one four नाईनमध्ये मी देत आहे. या पी डी एफला घेण्यासाठी काय करायचं आहे, जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर विद्यार्थ्यांनो व्हॉट्सअप करायचं आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी नक्कीच करायचं आहे. यामध्ये विद्यार्थ्यांनो या पी डी एफमध्ये आपल्याला सायन्सचे क्वेश्चन्स मिळतील, इतिहासचे क्वेश्चन्स मिळतील, भूगोलचे क्वेश्चन्स मिळतील विद्यार्थ्यांनो एम सी क्यू टाईपमध्ये. तसेच मुख्यमंत्री असो, राज्यपाल असो, राष्ट्रपती असो, पंतप्रधान असो, उच्च न्यायालय असो, सर्वोच्च न्यायालय असो किंवा जिल्हा न्यायालय असो, म्हणजे सर्व सर्व सर्वच क्वेश्चन्स आपण या पी डी एफमध्ये तयार केलेले आहेत. या पी डी एफमधील एवढे डिटेल क्वेश्चन्स आपल्याला इतर कुठेही मिळणार नाहीत, हे आपल्याला मी गॅरंटीनं सांगतो. जनगणना दोन हजार अकरा असेल, महानगरपालिकेविषयी अतिशय संभाव्य व स्पेशल जी के असेल, सर्व काही आहे पी डी एफमध्ये. घेण्यासाठी आपल्या स्क्रीनवर इथं पण दिसत आहे, इथं पण नंबर दिसत आहे, त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. चला आता आणि तसेच हो, सुपर क्लासला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करण्यासाठी एक रिक्वेस्ट मी आपल्या सर्वांना करू इच्छितो. सबस्क्राईब लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब केल्याने काय होईल, एकदम फ्री असते सबस्क्राईब करणं. जेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करसाल ना तेव्हा आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. चला सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात जो पहिला प्रश्न आहे तो कव्हर करूया. संसदेचा प्रथम नागरिक असे कोणत्या व्यक्तीस म्हणतात ते विचारलेलं आहे. संसदेचा प्रथम नागरिक पंतप्रधान, सरन्यायाधीश, राष्ट्रपती किंवा उपराष्ट्रपती. तर ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच राष्ट्रपती हा जो व्यक्ती आहे त्यांना संसदेचा प्रथम नागरिक असे संबोधले जाते. प्रश्न दुसरा पाहूया. शाहू महाराजांनी आपल्या सत्तेचा जो वापर आहे मुख्यत्वे कोणत्या कारणास्तव किंवा कशासाठी केलेला होता? व्यक्ती आहेत विद्यार्थ्यांनो शाहू महाराज यांनी लोककल्याण, लोकशाही स्थापना, स्वातंत्र्य प्राप्ती किंवा हिंदू धर्माचा प्रसार करण्यासाठी. तर ऑप्शन क्रमांक एक लोककल्याणासाठी जे आहे या ठिकाणी शाहू महाराजांनी आपल्या सत्तेचा प्रामुख्याने वापर केलेला होता. प्रश्न तिसरा कव्हर करूया. सभागृहापासून माहिती लपवून ठेवणे यास काय म्हटले जाते ते विचारलेलं आहे. सभागृहापासून माहिती लपवून ठेवण्यास काय म्हणतात? विश्वासभंग, हक्कभंग, माहिती भंग किंवा वरीलपैकी सर्वच. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी या ठिकाणी विद्यार्थ्यांनो काय होईल, हक्कभंग असे जे आहे सभागृहापासून कोणत्या लोकसभा किंवा राज्यसभा कोणत्याही सभागृहापासून कोणतीही माहिती लपवून ठेवणे यास हक्कभंग असे म्हणतात.
प्रश्न चौथा पाहूया. महाराष्ट्रातील पंचायत राज संस्था किती स्तरीय आहे? पंचायत राज संस्था महाराष्ट्रामध्ये आपल्या किती स्तरीय आहे? एक, दोन, तीन किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक तीन, त्रिस्तरीय जे आहे महाराष्ट्र राज्यातील पंचायत राज संस्था असलेली आपल्या सर्वांना माहीत असावी. प्रश्न चौथा पाहूया. राज्यपालाची नेमणूक खालीलपैकी कोणामार्फत केली जात असते? सर्वांना उत्तर येत असेल, राज्यपाल हा या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा एक व्यक्ती असतो. तर पंतप्रधान, मुख्यमंत्री, राष्ट्रपती किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक तीन, राष्ट्रपती यांच्यामार्फत जे आहे विद्यार्थ्यांनो राज्यपाल यांची नेमणूक केली जाते. प्रश्न सहावा कव्हर करूया. कोणत्या उच्च न्यायालयात सर्वात जास्त न्यायिक क्षेत्र आहे? असे कोणते उच्च न्यायालय आहे भारतातील ज्याला सर्वात जास्त न्यायिक क्षेत्र मिळालेले आहे? तर कलकत्ता, मुंबई, गुवाहाटी किंवा अलाहाबाद. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे. गुवाहाटी उच्च न्यायालयामध्ये सर्वात जास्त न्यायिक क्षेत्र असलेले दिसून येते. चार राज्य आहेत या अंतर्गत. तर या ठिकाणी पुढचा प्रश्न, कोणत्या शब्दाचा जो उल्लेख आहे राज्यघटनेमध्ये नाही, कुठेही नाही, असा शब्द कोणता आहे? या ठिकाणी अटॉर्नी जनरल, अर्थसंकल्प, कॅबिनेट किंवा नियंत्रक महालेखा परीक्षक. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो योग्य आहे दोन, म्हणजेच अर्थसंकल्प हा जो शब्द आहे राज्यघटनेत कुठेही नाही. तर प्रश्न आठवा, हंटर कमिशनच्या अहवालामध्ये सर्वात जास्त जो भर आहे तो कशावर देण्यात आलेला होता? कमिशन आहे विद्यार्थ्यांनो हंटर कमिशन. तर ऑप्शनमध्ये शिक्षण, कृषी, पोलीस किंवा राजनीतीला. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक, शिक्षणाला अतिशय जे आहे काय आहे काय आहे हंटर कमिशनमध्ये जास्त भर दिलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न नववा, पुणे हा जिल्हा महाराष्ट्राची कोणती राजधानी आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. पुणे जिल्हा कोणकोणती राजधानीमध्ये येतो? सांस्कृतिक, शैक्षणिक, वरील दोन्ही किंवा नियोजित. ऑप्शन क्रमांक तीन, शैक्षणिक तसेच सांस्कृतिक हे दोन्हीही राजधान्या म्हणून कोणता जिल्हा ओळखतो ओळखला जातो? तर पुणे हा ओळखला जात असतो. प्रश्न दहावा, पुणे जिल्ह्यामध्ये आंबा नदीवर कोणते धरण स्थित आहे? पुणे जिल्ह्यातील आंबा नदी आहे तर या नदीवर दारणा, पानशेत, मोडक सागर किंवा उजनी. तर ऑप्शन क्रमांक दोन, पानशेत धरण आंबा नदीवर पुणे जिल्ह्यामध्ये स्थित असलेले दिसून येते. प्रश्न अकरावा पाहूया. झाशीच्या राणीचे टोपण नाव खालीलपैकी कोणते आहे? झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचे टोपण नाव कोणते आहे? तर या ठिकाणी मनू, माया, कानू किंवा सोनू. ऑप्शन क्रमांक एक, मनू असे जे आहे झाशीची राणी यांचे एक टोपण नाव आहे. झाशीची राणी यांनी जे आहे धारातीर्थ त्यांच्या वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी पडलेल्या होत्या. तर घेऊया पुढचा प्रश्न.
प्रश्न बारावा, कोणत्या दोन देशातील सीमेला मॅकमोहन संबोधले जाते? मॅकमोहन सीमारेषा आपण बऱ्याच वेळेस ऐकला असाल, तर तर कोणत्या दोन देशांच्या मधील सीमेला संबोधले जाते? भारत इंग्लंड, भारत सुदान, भारत चीन किंवा भारत फ्रान्स. तर ऑप्शन क्रमांक तीन, भारत व चीन या दोन देशातील सीमेला मॅकमोहन असे संबोधले जाते. प्रश्न तेरावा, दार्जिलिंग हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये येते? दार्जिलिंग थंड हवेचे ठिकाण अतिशय प्रसिद्ध आहे, पूर्ण देशामध्ये आपण म्हटलं तर चालते. गुजरात, महाराष्ट्र, पश्चिम बंगाल किंवा राजस्थान. ऑप्शन क्रमांक तीन, पश्चिम बंगालमध्ये दार्जिलिंग हे अतिशय थंड हवेचे ठिकाण असलेले स्थित असलेले दिसून येते. अध्यादेश काढण्याचा जो अधिकार आहे खालीलपैकी कोणत्या व्यक्तीकडे असतो? अध्यादेश कोणता व्यक्ती काढतो? राज्यपाल, राष्ट्रपती, मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. राज्यपाल हा जो व्यक्ती आहे तो अध्यादेश काढण्याचे कार्य करत असतो. घेऊया प्रश्न पंधरावा, बाळशास्त्री जांभेकर यांना कोणत्या वृत्तपत्राचे जनक असे संबोधले जाते ते विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो. बाळशास्त्री जांभेकर यांना बंगाली, मराठी, हिंदी किंवा इंग्रजी. ऑप्शन क्रमांक दोन, मराठी वृत्तपत्राचे जनक असे या ठिकाणी बाळशास्त्री जांभेकर यांना संबोधले जाते. प्रश्न या ठिकाणी आहे आपल्यासमोर पुढचा विद्यार्थ्यांनो सोळावा, जो की दिसून येतो. पृथ्वीवरील वातावरणाची जी उंची आहे किती किलोमीटरपर्यंत आहे? उंची वातावरणाची किती आहे? सातशे वीस, पाचशे वीस, तीनशे वीस किंवा दोनशे वीस. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक म्हणजेच सातशे वीस किलोमीटर एवढी जी उंची आहे पृथ्वीवरील वातावरणाची असलेली आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. प्रश्न सतरावा, वावटळ या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? वावटळ पुस्तकाचे लेखक विचारलेले आहेत. वावटळ अतिशय प्रसिद्ध पुस्तक आहे. अरुण टिकेकर, व्यंकटेश माडगुळकर, अभय टिळक किंवा विनायक करंदीकर. ऑप्शन क्रमांक दोन, व्यंकटेश माडगुळकर यांनी वावटळ या पुस्तकाचे लेखक व्यक्ती आहेत. प्रश्न अठरावा की शतपत्रे खालीलपैकी कोणी लिहिलेली आहेत? शतपत्रे खूप महत्त्वाचे आहेत, बऱ्याच वेळेस विचारलेला आहे प्रश्न. महर्षी कर्वे, गोपाळ हरी देशमुख, नाना पाटील किंवा गोपाळ गोखले. ऑप्शन क्रमांक दोन, गोपाळ हरी देशमुख यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो शतपत्रे लिहिलेली आहेत. प्रश्न एकोणीसावा की उडचा खलिता हा जो अहवाल आहे तो कोणत्या वर्षी जो आहे करण्यात आलेला होता? उडचा खलिता हा अहवाल. तर ऑप्शनमध्ये आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी अठराशे पंचावन्न, अठराशे चौपन्न, अठराशे सत्तावन्न तसेच अठराशे बावन्न. तर या ठिकाणी आपण उत्तर पाहूया की काय राहणार आहे. ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. अठराशे चौपन्न या वर्षी जो आहे कोणता उडचा खलिता हा अहवाल करण्यात आलेला दिसून येतो. तर घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे विसावा.
या ठिकाणी अगळ पगळ या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? अगळ पगळ पुस्तकाचे लेखक भालचंद्र नेमाडे, कुसुमाग्रज, गोविंदाग्रज किंवा पुरुषोत्तम देशपांडे. ऑप्शन क्रमांक एक पुरुषोत्तम देशपांडे यांनी जे आहे अगळ पगळ या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न एकविसावा, जी एस टी भारतामध्ये कोणत्या वर्षापासून लागू झालेली आहे? जी एस टी जी आहे विचारलेला प्रश्न. चार जुलै दोन हजार सतरा, तीन जुलै दोन हजार सतरा, दोन जुलै दोन हजार सतरा किंवा एक जुलै दोन हजार सतरा. तर ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच एक जुलै एक जुलै दोन हजार सतरा या दिवसापासून या वर्षापासून जी एस टी जे आहे अठरा पर्सेंट जे आपल्याला दिली द्यावी लागते लागू झालेली आहे. ययाती या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण आहेत? कादंबरीचे नाव लक्षात घ्या, ययाती कादंबरी. भालचंद्र नेमाडे, कुसुमाग्रज, गोविंदाग्रज किंवा विष्णू खांडेकर. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो चार विष्णू खांडेकर यांनी ययाती या कादंबरीचे लेखक व्यक्ती असलेले दिसून येतात. प्रश्न तेविसावा, बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल कोणता व्यक्ती आहे किंवा बनला होता? बंगालचा governor general Lord Dalhousie, Lord Mayo, Lord Hastings किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक तीन वॉरन हेस्टिंग, लॉर्ड हेस्टिंग यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो कशाचे तर बंगालचे पहिले गव्हर्नर जनरल बनलेले होते. प्रश्न चोवीसावा, पहिली घटना दुरुस्ती कोणत्या वर्षी करण्यात आलेली होती? राज्यघटनेतील सर्वात पहिली घटना दुरुस्ती जेव्हा राज्यघटना आपली अंमलात आली ती झालेली कोणती होती, कोणत्या वर्षी होती? ए सत एकोणीसशे सत्तावन्न, एकोणीसशे पंचावन्न, एकोणीसशे एक्कावन्न किंवा एकोणीसशे अठ्ठावन्न. ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे एकावन्न या वर्षी राज्यघटनेतील सर्वात पहिली जी आहे ती घटना दुरुस्ती घडून आलेली आहे किंवा केलेली आहे. प्रश्न पंचवीसावा की शरीरातील सर्वात मोठी लाळ स्त्रावणारी ग्रंथी कोणती असते? लाळ स्त्रावणारी ग्रंथी शरीरातील कर्णमूल, अधोहनी, यकृत किंवा अधोजीवी. ऑप्शन क्रमांक एक कर्णमूल ग्रंथी सर्वात जास्त लाळ स्त्रावणारी शरीरातील एक ग्रंथी असलेली दिसते. प्रश्न सव्वीसावा, महाराष्ट्रातील संत चळवळीचे जे मुख्य केंद्र आहे ते कोणते आहे? संत चळवळीचे मुख्य केंद्र विचारलेले आहे. कोल्हापूर, पंढरपूर, आळंदी किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक दोन पंढरपूर हे जे आहे संत चळवळीचे महाराष्ट्रातील एक प्रमुख केंद्र दिसून येते. प्रश्न सत्तावीसावा की कुस्ती या खेळाशी संबंधित असलेले नाव दिलेल्या पर्यायापैकी कोणते आहे? खेळाला लक्षात घ्या, कुस्ती या खेळाविषयी प्रश्न आहे. सचिन तेंडुलकर तर नाहीच, सौरव गांगुली नाही, विराट कोहली नाही, सिंपलचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक ऑप्शन क्रमांक चार ओमप्रकाश दहिया यांनी कुस्ती खेळाशी संबंधित असलेले एक व्यक्ती आहेत आणि हे तिन्ही क्रिकेट संबंधित आहेत.
प्रश्न अठ्ठावीसावा की पृथ्वी सूर्याभोवती फिरते हा सिद्धांत सर्वप्रथम कोणी मांडलेला होता? त्यापूर्वी च-, सूर्य पृथ्वीभोवती फिरतो असं एक गृहीत धरलं जात होतं. पृथ्वी सूर्याभोवती फिरते असा कोणी सिद्धांत? कॉपर्निकस, केपलर, सर न्यूटन किंवा गॅलिलिओ. ऑप्शन क्रमांक एक, कॉपर्निकस यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो पृथ्वी ही सूर्याभोवती फिरते सिद्धांत मांडलेला आहे. तर एकोणतीसावा प्रश्न की होमोसेपियन असे मानवाचे कोणते नाव आहे? मानवाला होमोसेपियन देखील म्हटले जाते, तर कोणते नाव आहे ते विचारलेलं. आधुनिक, शास्त्रीय, भूतकाळी किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक दोन, शास्त्रीय नाव मानवाचे काय आहे तर होमोसेपियन असलेले आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न तिसावा, कुकडी, पवना, नीरा खालीलपैकी कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? उपनद्या तीन दाखवण्यात आलेल्या आहेत, कुकडी, पवना, नीरा. कृष्णा, गंगा, रावी, पूर्णा. ऑप्शन क्रमांक एक, कृष्णा नदीच्या उपनद्या कुकडी, पवना, नीरा ह्या सर्व असलेल्या दिसून येतात. आता विद्यार्थ्यांनो तुम्हाला एकदा पुन्हा एकदा रिमाइंडर देऊ इच्छितो की चारशे सत्तर पेजेसचे आपण एक पी डी एफ बनवलेले आहे. हे पी डी एफ विद्यार्थ्यांनो वन फोर नाईनमध्ये आपल्याला मिळत आहे. घेण्यासाठी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर व्हॉट्सअप करायचा आहे. जेव्हा तुम्ही पेमेंट करसाल लगेच तुम्हाला पी डी एफ हे दिले जाईल. कशावर विद्यार्थ्यांनो, तर ते पी डी एफ मिळेल आपल्याला ईमेलवर. ईमेलवर पी डी एफ आपल्याला लगेच दिले जाईल. या पी डी एफमध्ये म्हणजे तुम्हाला सर्वच मिळून जाईल. हां, सांगू इच्छितो इंग्लिश आणि मराठी ग्रामर हे सोडून बाकी सर्व मिळून जाईल तुम्हाला. तर इच्छुक असाल तर नक्कीच घ्यायचं आहे. क्रमांक दिलेलाच आहे, त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब लगेच करून घ्या, एकदम फ्री असते. सबस्क्राईब जेव्हा तुम्ही करसाल तेव्हा काय होईल की पुढचे सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल या कारणास्तव. चला भेटूया पुढच्या कारणात स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.